नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर पोलिसांचा अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाईचा धडाका. अवैध दारू विक्रेत्याला रंगेहात पकडले. लाखांदूर पोलिसांची कारवाई. दुपारच्या सुमारास स्वतःच्या घरी अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करणाऱ्याला रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई आज दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास स्थानिक राजनी येथे लाखांदूरचे पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे यांनी केली. दामोदर तुळशीराम रणदिवे, वय 58 वर्षे, राहणार राजनी असे घटनेतील आरोपीचे नाव असून सदर घटनेत लाखांदूर पोलिसांनी आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद करीत एकूण 3570 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार दुपारच्या सुमारास एक इसम स्वतःच्या घरी अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूरचे पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे व सहकाऱ्यांनी पंचासमक्ष सदर इसमाचे घर गाठून घराची झडती घेतली असता 3570 रुपये किमतीचे देशी दारूचे प्लास्टिकचे 90 ml भरलेले 102 नग मिळाले. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी 3570 रुपये किमतीची देशी दारू जप्त करून आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात लाखांदूर पोलीस करीत आहेत.